आपण पाहू शकता ही चटणी मस्त झालेली आहे, एकदम भन्नाट झालेली आहे, सुरेख रंग आलेला आहे, चव पण एकदम चटकदार झालेली आहे. पण ही चटणी कशापासून बनवलेली आहे, तर ही चटणी बनवलेली आहे मस्त अशी कैरीपासून. कैरी म्हटलं की कैरीपासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवत असतो आणि कैरी म्हटलं की आपल्या तोंडाला नक्कीच पाणी सुटत असतं. तर तोंड लावणीचा पदार्थ म्हणून ही चटणी आपण नक्कीच बनवून ठेवू शकतो, चवीला एकदम भन्नाट लागते. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. पण रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असे जे नवनवीन व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत जातील. आपण पाहू शकता इथे तोतापुरी कैरी घेतलेली आहे, पण ही आंबट कैरी आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही आंबट कमी असलेली कैरीसुद्धा इथे वापरू शकता. तर इथे आपण कैरीची साल काढून घेणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर सालीचा वापर देखील तुम्ही करू शकता, पण इथे मी सालीचा वापर करणार नाहीये. साल काढून ती कैरी चिरून घेतलेली आहे, अशा प्रकारे बारीक क्यूब्समध्ये कट केलेली आहे. मिक्सरमध्ये पटकन बारीक होते. साधारण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 इंच आलं, एक साधारण थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच्या निम्मा पुदिना वापरणार आहोत. दोन्ही स्वच्छ धुवून घेऊयात. आवडीप्रमाणे मिरची कमी किंवा जास्त करू शकता. आता हे जे सर्व साहित्य आहे, आलं, लसूण, मिरची वगैरे, आपण ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. ही चटणी चवीला एकच नंबर लागते, एकदम भन्नाट लागते. नक्की तुम्ही ही चटणी करून पहा. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण बाकीचे साहित्य याच्यामध्ये घालणार आहोत. कोथिंबीर आणि पुदिना आवडीप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता स्वच्छ धुवून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहोत. हे सर्व घातल्यानंतर आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. आता याच्यामध्ये थोडंसं जिरं घालणार आहोत, साधारण अर्धा चमचा. इथे जिरे पावडर असेल ती वापरली तरी चालेल. आणि हे छान असं पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट छान होण्यासाठी याच्यामध्ये अर्धा कप आपण पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला ओबडधोबड अशी चटणी आवडत असेल तर तशी देखील तुम्ही करू शकता. याच्यामध्ये पाणी घातल्यानंतर याची पेस्ट करून घ्यायची आहे, पण तुम्हाला जर ओबडधोबड अशी चटणी आवडत असेल तर तुम्ही तशा प्रकारे देखील करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला जर साखर वापरायची असेल तर 1 ते 1.5 चमचा साखर तुम्ही इथे वापरू शकता. अशा प्रकारे आपण पाहू शकता मस्त अशी चटपटीत आपली कैरीची चटणी तयार झालेली आहे. चवीला एकदम भन्नाट लागते. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही फोडणी देखील देऊ शकता, पण अशी देखील चवीला एकच नंबर लागते, मस्त लागते. तर आजची ही रेसिपी तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरच्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे असे अमूल्य कमेंटची मी नक्कीच वाट पाहीन. तुम्ही तुमचे अमूल्य कमेंट्स देखील नोंदवा. आणि या चटण्या आपण वेगवेगळ्या पद्धतीने करू शकतो. जर तुम्हाला अशा चटण्या हव्या असतील रेसिपी तर तुम्ही कमेंटमध्ये ते देखील सांगा. चला तर मग आजची रेसिपी आवडल्यास नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन जे व्हिडिओज अपलोड होतील त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर मग भेटूयात पुन्हा एकदा नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.